नमस्कार. अर्णव लावण्यावरती खूपच चिडलेला असतो, कारण घटस्थापनेच्या दिवशी मुद्दामून आलेली लावण्या ईश्वरी बाबतीत नाही नाही ते बोलतच असते. तेव्हा अर्णव मोठ्याने ओरडतो, लावण्या किती वेळा सांगू, मिस इंदोर आता माझी बायको आहे, मिसेस अर्णव राजशिर्के आहे ती, तिच्याबद्दल बोलताना जरा तरी विचार करायचा. तेव्हा लगेच लावण्या बोलते, ए यार माझ्याशी बोलताना नीट बोलायचं, हे अशा पद्धतीने बोललेलं मला चालणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी तुला खरं सांगू का, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी आता बोलण्यात इंटरेस्टच नाही आहे, तुझं हे वागणं थांबव म्हणजे थांबवच. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला अर्णव ईश्वरीला बोलतो, ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता तू ईश्वरी अर्णव राजशिर्के आहेस, त्यामुळे त्याप्रमाणे वागायला शिक. कोणाकडूनही अपमान सहन करायची गरज नाही आणि अपमान जर का करत असेल ना तर तिथल्या तिथे उत्तर द्यायला शिक. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, वा अर्णव वा, शेवटी तुला तुझ्या बायकोचा पुळका आलाच. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, इथे बायकोचा पुळका यायची गरजच काय, मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही माझा विचार का करत नाही आहात? तेव्हा लगेच तुम्ही अर्णव बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची मामी, यापुढे वल्लरी बाबतीत बोलताना नीट विचार करायचा आणि असा जर का विचार केलास ना तर बघ, यापुढे असं बोललेलं मी सहन करणार नाही. तेव्हा अंजली बोलते, लावण्या मी तुला मघाशीच सांगितलेलं ना, घरात आलेस तर नको त्या गोष्टींना वाद घालू नकोस, पण तू मात्र ऐकतच नाहीयेस, जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र मोठ्यानी लावण्या बोलते, कोणत्या गोष्टीचा विचार करू तुम्हीच सांगा ना, मुळात मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये, आता मला सगळं काही समजून चुकलंय, तुम्ही माझ्याशी खोटेपणा करताय हे मला कळून चुकलंय, प्लीज जरा तरी माझा विचार करा प्लीज. तेव्हा लगेच आजी बोलते, वा अर्णव वा, सगळ्यांनी ठरवलेलंच आहे का की आमच्या विरोधातच बोलायचं? तेव्हा अर्णव बोलतो, आजी मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू असं का वागतेस आजी, अगं जरा तरी विचार कर ना. लावण्या एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे ईश्वरीच्या बाबतीत एकही शब्द बोलायचा नाही. तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते, आजीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलंय आणि लावण्या तसंही तुझं आणि माझं लग्न झालेलं नाही, मी तुला त्या दिवशीसुद्धा सांगितलं आता आपला संबंध संपला, कारण मिस इंदोर आता माझी बायको आहे, पण तरीसुद्धा जर का तुला असंच वागायचं असेल तर मी तुला अजिबात काहीच बोलणार नाही, तू वाग, पण माझ्या घरात येऊन तमाशे करायचे नाहीत आणि माझ्या बायकोबद्दल काही बोलायचं नाही.
त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, बघितलं आजी माझा कसा अपमान होतोय ते. आजी तुम्हीच आता विचार करा, मी काय चुकीचं वागले तुम्हीच सांगा ना. तेव्हा लगेच आजी बोलते, लावण्या लावण्या गं बाळा तू शांत हो, मला कळतंय तुझा अपमान होतोय, पण बाळा तू स्वतःला सावर, असं नको करूस. तेव्हा लगेच लावण्या बोलते, कसं सावरू मी स्वतःला? आजी तुम्हीच सांगा, तुम्हाला काही गोष्टी कळतात ना, तुम्हीच म्हणता ना, जरा तरी विचार करा ना आजी. त्यावेळेला लगेच आजी बोलते, खरं सांगायचं तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे, आता सगळं काही संपलेलंच आहे, तर एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे लावण्या तू स्वतःला सावरलं पाहिजेस, नाहीतर तू तुझ्या आयुष्याची माती करून घेतेस. लावण्या तुला कळतंय मी तुला काय बोलते ती? लावण्या तू जर का स्वतःला सावरलंस तर बरं होईल. त्यावेळेला लावण्या बोलते, आजी प्रत्येक वेळेला जर का हे असंच होणार असेल तर मग मी काय करायचं? आजी मला तर काही काही गोष्टी कळतच नाही, सगळेजण असे माझ्या विरोधात का वागतायत? तेव्हा लगेच आजी बोलते, लावण्या सगळ्यांना जसं वागायचंय तसं वागू देत, पण एक गोष्ट मात्र तू लक्षात ठेव लावण्या, आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत. त्यावेळेला अर्णव बोलतो, आजी प्लीज, घरातल्या सुनेचा अपमान करते ही मुलगी येऊन, कोण आहे ही, हिची घरात राहायची लायकी तरी आहे का? आत्ताच्या आता या मुलीला घराबाहेर काढा. तेव्हा लगेच अंजली बोलते, लावण्या मी तुला सांगितलं होतं, तू आलेस या गोष्टीचा आम्हाला आनंद झालाय, पण तू ईश्वरीशी अशा पद्धतीने वागणार असशील तर प्लीज तू इथून निघून जा, उगाच भांडणं व्हायला नकोत. तेव्हा लगेच लावण्या बोलते, वा अंजलीताई, शेवटी तुम्ही सुद्धा माझा अपमान करतायच. अंजलीताई जरा तरी तुम्ही माझा विचार करा. तेव्हा अंजली बोलते, कसला विचार करायचा आहे तूच सांग, विचार करण्यासारखं काही आहे का? आणि प्लीज जरा विचार कर, तूच कर विचार, तुझं असं वागणं खरोखर खूपच विचित्र वाटतंय. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ही अशी ऐकणार नाही, आणि तो जोरात मोठ्यानी लावण्याला बोलतो, लावण्या जा या घरातून. त्यावेळेला लगेच लावण्या ईश्वरीच्या जवळ जाते आणि ईश्वरीला बोलते, बघितलंस ईश्वरी, अगं एक नंबरची दलिद्री आहेस तू, दलिद्री. खरं सांगायचं तर तुझ्यामुळे माझा AR माझ्यापासून लांब गेला, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. त्यावेळेला अर्णवच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अर्णव लावण्याच्या सनसनीत कानाखाली मारतो. अर्णव लावण्याला बोलतो, लावण्या तू आता जे काही बोललीस ना त्यासाठी तू ईश्वरीची माफी माग. जर का तू ईश्वरीची माफी मागितली नाहीस तर बघ लावण्या, लवकरात लवकर ईश्वरीची माफी माग.
तेव्हा मात्र लावण्या बोलते, मी कोणाचीही माफी मागणार नाहीये, तुम्हाला जे करायचंय ते करा, पण मी माफी कोणाचीही मागणार नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, माफी तर तुला मागावीच लागेल, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोबद्दल असं काहीतरी बोलायची? बोल पटकन, तुझी हिंमत कशी काय झाली? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या खूप मोठ्या मोठ्याने ओरडते आणि बोलते, यार तू माझ्यावरती हात उचललास आणि कोणासाठी? या बावळट मुलीसाठी? अरे हिची लायकी तरी आहे का? त्यावेळेला लगेच अंजली बोलते, बस झाला लावण्या, मगाचपासून तुझं खूप काही ऐकून घेतलं आणि आजी तुझ्या नातसुनेचा अपमान होतो हे तुला दिसत नाही का? आजी तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला आजी बोलते, हे बघ अंजली, मी काही चुकीचं वागलेली नाही आणि खरं सांगायचं तर तिचा अपमान होतोय तो तिच्याच कर्माने. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, हे बघ आता लावण्या तू इथून जा, कारण तुझं जाणंच योग्य आहे. त्यावेळेला लावण्या बोलते, आजी माझा अपमान झालाय आणि मी इथून जायचं, मी जाणार नाही, आता माझी ARनी माफी मागायलाच पाहिजे. त्यावेळेला अर्णव बोलतो, मी आणि तुझी माफी? तू जोपर्यंत माझ्या बायकोची माफी मागत नाहीस तोपर्यंत तू या घरात पाऊल ठेवायचं नाहीस. आणि अर्णव लावण्याचा हात धरून तिला फरफटत घराबाहेर काढतो. तेव्हा मात्र अर्णव चांगलाच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला लावण्या खूपच मोठमोठ्याने ओरडत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लावण्याच्या बाबतीत जे काही अर्णवने केलं ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.